पक्ष गेले चुलीत, नेते गेले चुलीत, अशा प्रकारचा निर्णय झाला आहे.
शेतकऱ्याच्या योजना सकट यांच्या कागदावरच येत, आमच्या पोस्टवर नाहीतच आतापर्यंत.
परंतु आता असं बोललं जातं की अं, पाटलासोबत समाज राहिला नाही किंवा पक्षामध्ये मराठा समाज विखुरला गेलाय.
हे त्यांचं नुसतं म्हणणं आहे.
हम्म.
गाव गाव येऊन येऊन हिंडून बघा फक्त मला.
हा हा
हा.
पक्षाला मतदान होणार नाही, कारण सर्वानुमते सगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी आहेत.
हा
रात्री आम्ही सर्व एकत्र आलतो, सर्व ग्रामस्थ.
हा.
जरांगे पाटील सांगते ती
जरांगे पाटील सांगते पक्षाला मतदान
तीच. नाही नाही, पक्षाला नाही.
बाबा राम राम. काय लोकसभा निवडणूक लागली आहे, तयारी वगैरे लोकसभेची काय?
हम्म. आहे की तयारी.
बर.
जरांगे पाटील सांगते ती
जरांगे पाटील सांगते पक्षाला मतदान
तीच. नाही नाही, पक्षाला नाही.
पण बाबा हाजीपूरचा जर इतिहास बघितला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बऱ्यापैकी मतदान झालेलं आहे इथं.
झालेलं आहे ना.
मग आता sharad pawar आंनी जर marathi चेहरा दिला तर
नाही, जरांगे पाटील जी इशारा देतील त्याची इशारा होणार.
त्यावेळेस भाजप राष्ट्रवादी काहीच नाही.
नाही, काही नाही, पक्ष नाही चालत.
कशामुळे नेमकं असं
चाललंय आमचं मराठ्याचं आरक्षणामुळं.
हम्म बर.
दिलं आरक्षण तर कोणाला बघू, नाही दिलं तर आमचं जरांगे पाटीलच आहेत.
हम्म हम्म. जरांगे पाटील सांगतील तेच.
हा, जरांगे पाटील सांगतील त्याची.
किती मतदान आहे गावात?
ती पाच सातशे असेल ना,
साडेआठ.
साडेपाचशे.
अच्छा, साडेपाचशे मतदान आहे.
हां,
बरं, अं, तर मला सांगा अं, किती होईल जरांगे पाटलाच्या उमेदवाराला मतदान किती होईल इथून?
पूर्णच पूर्ण होईल, एक बी बाजू नाही, एजंट सुद्धा होणार नाही दुसरा.
पण अं, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असणार ना?
कार्यकर्ते जाऊन
इथं नाही, एकच जा सगळा समाज आहे आमचा marathi.
हा हा.
हा, इथं काही दुसरं ओबीसी नाही, काही नाही, काही नाही.
बर.
हो, एकच समाज आहे, सगळा marathi समाज एकच.
सगळं मराठा समाज.
जरांगे पाटील इशारा देते त्या इशाऱ्यावर होणार.
काय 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 भावना आहेत मनामध्ये लोकसभेला सामोरे जात असताना? नेमकं काय वाटतं की मतदान करताना काय भावना असणार डॉक्टर?
हा, मतदान करताना काय भावना असणार आहे? आम्हाला इथून मागं काहीच मिळालंच नाही, त्याच्यामुळं आम्ही जरांगे पाटील सांगतील तेच करणार.
पण आता चालू सरकारने शेतकऱ्यांना जसं अनुदान असेल, पीक विमा असेल,
आणि काहीच नाही दिलं, नुसतं आश्वासन आहे.
काहीच नाही दिलं.
हम्म, हम्म.
का काय दिलं आतापर्यंत? कोण को- नुसतं घोषितच आहे.
काय द्यायला पाहिजे नेमकं सरकारने?
आ, कुठं काय दिलं ते? काय द्यायला काय पाहिजे? आरक्षण द्यायला पाहिजे, कुठं दिलं? सात महिन्यात काय दिलं?
आज फक्त आरक्षणामुळेच अं, मतदान करणार नाही, पण बाकी अं, शेत शेतकऱ्याच्या योजना असतील अं,
नाही करणार. शेतकऱ्याच्या योजना सकट यांच्या कागदावरच येत, आमच्या पोस्टवर नाहीतच आतापर्यंत.
हम्म, हम्म, हम्म. तर यावेळेस मतदान अं, कोणाला करणार मग?
जरांगे पाटील सांगतील त्यांना.
अं, काय लोकसभा निवडणुकीत काय असणार आहे भूमिका यावेळेस?
लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्या गावामध्ये रात्रीच बैठक झाली, सर्वानुमते निर्णय झालेला आहे.
हम्म. बर.
जरांगे पाटलाच्या दिलेल्या आव्हानुसार निर्णायक जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जरांगे पाटलाला इच्छा नसताना समाजाने आग्रहास्तव सांगितलं की बा तुम्ही कुठला तरी निर्णय घेणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हा हा हा.
त्यांची इच्छा नव्हती राजकारणामध्ये पडण्याची, परंतु समाजाच्या आग्रहामुळं त्यांनी बरेचसे पर्याय दिले ते व कोणाला करायचं का, बॉन्डवर लिहून घ्या, जो उमेदवार असेल त्याच्याकडून लिहून घ्या की इलेक्शन झाल्यानंतर आम्ही सखे सोयऱ्याचा अध्यादेश काढून कायद्यानुसार टिकणार आरक्षण देऊ असं जर लिहून देणारे उमेदवार असतील तर त्या उमेदवाराला तुम्ही सपोर्ट करा.
हम्म. हा हा हा. हम्म. हम्म. बर.
पण समाजाने काही ऐकलं नाही.
समाजाची काय भूमिका राहील?
समाजाची भूमिका राहिली की आपण सक्रिय राजकारणामध्ये यावं आणि राजकारणाच्या या माध्यमातून सरकारला विरोधक असतील, सत्ताधारी विरोधक यांनी कुठल्याही प्रकारे सपोर्ट केलेला नाही, तर त्यांना या माध्यमातून आपण त्यांना दाखवून देऊ आणि आपणच आरक्षणदाते होऊ.
आता कसं होणार तुमच्या इथलं मतदान कसं होईल?
अशा आमची दल मतदार शंभर टक्के होणार.
पक्षाला मतदान होईल ना थोडंफार?
पक्षाला मतदान होणार नाही, कारण सर्वानुमते सगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी आहेत.
हा हा
रात्री आम्ही सर्व एकत्र आलतो, सर्व ग्रामस्थ.
हा. काय ठरलं बरं बैठकीत?
पक्ष गेले चुलीत, नेते गेले चुलीत, अशा प्रकारचा निर्णय झालाय.
आता जरांगे पाटील जो उमेदवार देतील तेच उमेदवार.
जो उमेदवार देतील जरांगे पाटीलच हा आमचा नेता.
मग जरांगे पाटलांना जर एखादा ओबीसीचा एखादा वंचितचा जर दुसराच उमेदवार दिला,
वंचितचा देऊ कुठल्याही समाजाचा दिला तरी जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्याच उमेदवाराला बहुसंख्येने म्हणजे एक मताने शंभर टक्के मतदान होणार.
हा काय वाटतं यावेळेस बीडचा खासदार बदलेल मग?
बदलला बदलणार, शंभर टक्के बदलणार.
जरांगे पाटील देतील त्यांनाच निवडून देणार तुम्ही? तर काय काय वाटतंय लोकसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत, जरांगे पाटील आता उमेद उमेदवार देणार आहेत, तर यावेळेस अपक्ष उमेदवाराला मतदान करणार आहे तुम्ही?
हम्म. नाही, जरांगे पाटील सांगतील त्यालाच मतदान करणार.
पाटील सांगतील त्यालाच.
हा, त्याला.
परंतु आता असं बोललं जातं की पाटलासोबत समाज राहिला नाही किंवा पक्षामध्ये मराठा समाज विखुरला गेलाय.
हे त्यांचं नुसतं म्हणणं आहे.
हम्म.
गाव गाव येऊ येऊन हिंडून बघा फक्त मला.
हा हा.
हा, आम्ही जरांगे पाटील सांगतील का त्यालाच तयारी आमची. कोण समजा अख्खं गाव
आता राजकीय दबाव आणला जाईल, तुमच्या गावात कुणी कार्यकर्ते असतील त्यांना दबाव घेत,
कार्यकर्ते नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
हम्म.
समजे आम्ही एकच आहेत. कार्यकर्ते असून द्या, समजे असून द्या, हा पक्कं ठरलंय आमचं.
ते पक्क ठरलंय.
आम्ही मतदान दुसऱ्याला करणार नाही.
पण असं होणार नाही ना की जरांगे पाटील म्हणतायत तसं आत्ता गाव म्हणतंय, परंतु उद्या इलेक्शन जसं जसं जवळ येईल तसं तसं कार्यकर्ते जागृत होईल.
हा, नाही नाही, तसं काहीच बदल नाही, काहीच बदल नाही. समजे एकच आहेत आम्ही गावात सगळं.
बैठकीत सगळ्या सर्वांना.
हा, समजा ठराव झाला आमचा.